अंड्याचे आप्पे करताना त्यामध्ये मस्त मस्त अशा भाज्या टाकल्या की आप्पे असे जबरदस्त झाले ना की मुलांनी वेळेतच म्हणजे गरमागरमच खाऊन टाकले, वेळच लागला नाही. तर कशी केली रेसिपी चला पटकन बघूया. साहित्य लागणार आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची, मेथी, कांदा चांगला बारीक चिरलेला, कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरलेला आणि शिमला मिरची आणि थोडं चीज. अंडे नॉर्मली लागणार आहे. तर अंडे जे आहे एका वाटीमध्ये फोडून घेतलेलं आहे, सध्या एकच अंडं फोडायचं. नंतर बारीक चिरलेलं भाज्या जे मेथी, कांदा बारीक चिरलेला, नंतर हिरवी मिरची, तुम्ही तिखट पण टाकू शकता, मुलं छोटे खात असतील तर मिरची स्किप करा, तिखट टाका. कोथिंबीर छान भरपूर अशी. नंतर मग धनिया पावडर, एक चम्मच धनिया पावडर टाकले, चिमूटभर हळद, नंतर मग थोडं मीठ, मीठ थोडं कमी टाका, खारट होण्याची शक्यता राहते. नंतर मग बारीक चिरलेला सॉरी चीज टाकायचा, चांगला किसून टाकायचा आणि नंतर मग टाकायचा आहे टोमॅटो. चीज भरपूर टाका, मस्त छान लागतो, जे आप्पे आहे ना खूप मस्त लागतात. टोमॅटो छान बारीक चिरलेला, नंतर मग आपली शिमला मिरची भरपूर अशी, आणि छान याला मिक्स करायचं, एकजीव करायचं, मस्त फेटून फेटून घ्यायचं. आता मटेरियल थोडं जास्त वाटत आहे तर एक अंडं टाकून घ्या किंवा थोडं मटेरियल अजून टाका. एक अंडं पुन्हा टाकून, तर मी तेवढंच ठेवलेलं, तुम्हाला अजून त्याच्यामध्ये मटेरियल ॲड होते पण मी नाही टाकलं, तर तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. पुन्हा थोडं थोडं मेथी, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा थोडं थोडं अजून टाकून घ्या. आता मला एवढंच पाहिजे होतं म्हणून मी त्या चांगलं त्या त्याच्यामध्ये पुन्हा एक अंडं टाकलं आणि मिक्स केलं. त्याला छान फेटून घ्यायचं. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता जे आहे आप्पे पात्र ठेवलेलं आहे त्याला तेल लावून घेतलं आणि मस्त असे थोडं थोडं जे आहे टाकून घ्यायचं, सगळ्याच याच्यामध्ये टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचं. मस्त लागतात आप्पे, मुलं खूप छान आवडीने खातात, तर तुम्ही नक्की करून बघा आणि खूप जबरदस्त असे टेस्टी लागतात. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता याला.
सॉस नसेल आवडत तर तुम्ही असंच असेही छान लागतात. आता छान वरून थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, बस एक असं थोडं एक एक बूंद वगैरे असं अशा टाईपमध्ये. आणि नंतर मग त्याला थोडं झाकू द्या, झाकून ठेवा. दोन दोन मिनिट दोन मिनटाच्या कमीच ठेवा, एखादी मिनिट वगैरे. आणि पहिले जे मध्ये जे राहते ना तर ते पहिले पलटून घ्या. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने असं पलटून घ्या, पटकन पलटतात. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने घ्या, पटकन पलटून जातात. बघू शकता अशा प्रकारे पलटून घ्यायचं आहे त्याला. पहिले मधले जे राहते तीन त्यांना पलटवा, कारण की त्यांना लवकर जाळ लागत असतो, मध्ये राहतात त्याच्यामुळं. आणि मग आजूबाजूचे तुम्ही अशा प्रकारे पलटून घेऊ शकता. बघू शकता मधले लवकर शिजलेले, आजूबाजूचे शिजायचेच राहिलेले आहे. तर अशा प्रकारे सगळेच जे आहे पलटून घ्यायचे आणि मस्त वरून असं ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लावू शकता, ब्रश नसला तरी काही हरकत नाही. छान चमच्याच्या साहाय्याने असं तेल लावून घ्यायचं आणि पुन्हा अजून एखादी मिनिटभर होऊ द्यायचं आणि पुन्हा असं पलटवायचं पटकन आणि झाले आपले आप्पे जे आहे रेडी आहे सर्व करण्यासाठी. मस्त लागतात असे, मुलांना करून द्या, खूप जबरदस्त असे लागतात. तर करून बघा आणि नक्की मला सांगा कसे झाले. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.